आपले केंद्रीय लघु सूक्ष्म मंत्री राणे साहेब इथे आलेले आहेत, त्यांचं सगळ्यांनी जोरदार टाळ्याच्या गजरात स्वागत करावं. साहेबांचं साहेबांचं सगळ्यांनी स्वागत करावं. सुन्या
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
Hello hello, आमच्या रितुताईंच्या विनंतीस मान देऊन माजी केंद्रीय मंत्री माननीय श्री नारायण राणे साहेब इथे उपस्थित पुन्हा एकदा घाटकोपरमध्ये उपस्थित राहिलेले आहेत, त्याबद्दल त्यांचं मनापासून आभार. आणि साहेबांना अशी पण घाटकोपर आणि भटवाडी नगरी आवडतेच, साहेबांचं लहानपण इकडे गेलेलं आहे. हॅलो, सर्व गोविंदा पथकांना जोरदार टाळ्या वाजवायचा आहे. सर्व गोविंदा पथकांनी राणे साहेबांचं स्वागत करायचं आहे. आमच्या विनंतीस मान देऊन खरोखर राणे साहेब घाटकोपर नगरीमध्ये आलेले आहे, त्यांचं मनापासून स्वागत.
अरे मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे. आया बिरज का बांका संभाल तेरी गगरी रे.
आमचे युवा वार्ड अध्यक्ष मनोहर शिंदे यांनी स्टेजवर यावे.
ओ आया बिरज का बांका संभाल तेरी गगरी रे. मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे.
डीजे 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 चालू कर, डीजे चालू कर, डीजे डीजे चालू कर, डीजे.
आया बिरज का बांका संभाल तेरी गगरी रे. ओ आया बिरज का बांका संभाल तेरी गगरी रे.
या ठिकाणी हॅलो हॅलो या ठिकाणी कोकणचा विकास ज्यांनी खऱ्या अर्थाने घडवला ते आमच्या कोकणचे सुपुत्र आदरणीय सन्माननीय श्री नारायणरावजी राणेसाहेब या ठिकाणी राजेश आडकरजी यांच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित राहिले. घाटकोपर नगरीत आम्ही त्यांचं सहर्ष स्वागत करतो. या ठिकाणी जोरदार टाळ्यांनी बाळगोपाळांनी आपल्या कोक घाटकोपर नगरीत साहेबांचं स्वागत करायचं आहे.
देखो अरे देखो कहीं ऐसा ना हो जाए, चोरी करे माखन तेरा जिया भी चुराए. देखो अरे देखो कहीं ऐसा ना हो जाए, चोरी करे माखन तेरा जिया भी चुराए.
अरे धमकाता
बाबाबाई लेडीज, कोळी गीतांवर नाच होणार आहे. पहिला साहेबांना कोळी गीतांवर नाच आपण दाखवायचा आहे. सुरू.
ऐसे न बहुत बोलो, मत ठुमक ठुमक डोलो, चिल्लाओगी तब गोरी जब उलट देगा तोरी गगरी आगे पीछे डगरी रे.
कोळी गीत लावा डीजे,
अरे मच गया शोर सारी.
डीजे एक कोळी गीत लावायचंय
दीदी गाना लगाते हैं.
या ठिकाणी.
Replace romantic spots with group activities.
I tuta Davuda.
Dance.
कृपया करून आता जे पथक आलेलं आहे त्यांनी कृपया करून थर थर लावायचा आहे आणि आपला मनोरा रचायचा आहे. सिद्धार्थनगर गोविंदा पथक.
सहा थर लावणार आहे तिकडे सिद्धार्थ नगर गोविंदा पथक. थोडं गाड्या थांबवा.
बाकी दहीहंडा पथकांनी त्यांना सहकार्य करायचं आहे या ठिकाणी. ईशान्य मुंबई जिल्हा महामंत्री तीन चार पाच सहा सात थर या ठिकाणी यशस्वी रचलेले आहेत. सिद्धार्थनगर गोविंदा पथक भटवाडीचा जोरदार टाळ्यांनी त्यांचं अभिनंदन करायचं आहे या ठिकाणी. कोकण विकास आघाडी ईशान्य मुंबई जिल्हा महामंत्री सन्माननीय राजेश आडकरजी आयोजित भटवाडी नाक्याची ही मानाची हंडी आणि या मानाच्या हंडीला आमचे मानकरी, आमच्या कोकणचे सुपुत्र, ज्यांनी खऱ्या अर्थाने कोकणचा विकास केलेला आहे, असे कोकणचे सुपुत्र आदरणीय श्री नारायण राणे साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. सत्कार तुम्ही करणार, तुम्ही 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 या ठिकाणी आपण आपले आजचे प्रमुख पाहुणे सन्माननीय श्री नारायण राणे साहेब यांचा सन्मान करणार आहोत आपल्या घाटकोपर नगरीतर्फे.
Disconnected.
मी विनंती करतो कोकण विकास आघाडी जिल्हा महामंत्री आणि या कार्यक्रमाचे प्रमुख आयोजक श्री राजेश आडकरजी, आपण आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी Shri Narayan Rane साहेबांचा सन्मान करायचा आहे.
Here.
जोरदार टाळ्यांनी आपल्या घाटकोपर नगरीत स्वागत करायचं आहे साहेबांचं. खूप खूप धन्यवाद साहेब, आपण वेळात वेळ काढून आम्हाला या ठिकाणी आलात. जय जय the king of Maratha लावणार आहे.
Puneri Dhol Song.
एक मिनिट या हा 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 जे के गोविंदा पथक, एक मिनिट. महिलांनी महिलांनी पहिलं साहेबांची इच्छा आहे, महिलांनी पथक या ठिकाणी लावायचं आहे. तर बाबाबाई थोडं पुरुषांनी पुढे या ना प्लीज. सिद्धार्थनगर गोविंदा पथक थोडं बाजूला आहे, थोडं. बाबू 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 ए बाबू बाबू, जोरदार टाळ्याने स्वागत करायचं आहे या ठिकाणी आपण आपले आजचे प्रमुख पाहुणे सन्माननीय श्री नारायण राणे साहेब. महिलांच्या पथकाने या ठिकाणी बाबा बाबाबाई थोडं सिद्धार्थनगर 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 गोविंदा पथक आपण थोडं पुढे यायचंय.
बाबू जे के ना, किंग ऑफ मराठा, पहिलं जे के, पहिले यांचं होऊन दे ना महिलांचं. या ठिकाणी महिला पथक आई माऊली या ठिकाणी सलामी देत आहे. रामनगर घाटकोपर येथील हे मंडळ, पार्क साईड विक्रोळी पार्क साईड येथील हे मंडळ आहे आई माऊली गोविंदा पथक. या ठिकाणी लक्ष द्यायचं आहे कृपया. महिला पथक या ठिकाणी सलामी देत आहे आई माऊली गोविंदा पथक. दोन, तीन, चार, पाच थरांची सलामी देणार आहेत इथे आई माऊली गोविंदा पथक, महिला गोविंदा पथक आहे हे. जोरदार टाळ्यांनी अभिनंदन करायचंय. पाच थरांची यशस्वी सलामी या ठिकाणी दिलेली आहे. डीजे कोळी गीत लावायचं आहे यानंतर. डीजे कोळी गीत पथक खाली उतरल्यावर. आई माऊली लगेच लावणार आहे, लावणार ना लगेच?
Marathi Koligeet.
दोन मिनिटात एका उभेच आहेत, त्या उभ्या उभ्या लावतील ना.
Disconnected. Paired.
D J D J D J D J Sabbi Sabbi Sabbi.
आई माऊली पटकन पटकन लावून घ्या. नंतर किंग ऑफ मराठा लावा, मग जे के लावा, यांच्यानंतर लगेच. नाही.
Introducing Soft Desserts Bar. Dig in to give in.
आई माऊली गोविंदा पथक पुरुष या ठिकाणी लवकर आपण सलामी लावून घ्यायचे. याच्यानंतर जे के गोविंदा पथक आणि त्याच्यानंतर the king of Maratha ही दोन पथकं या ठिकाणी सलामी देतील.
साईराज गोंदे पथक.
आई तुझ्या पालखीला पालखीला
यानंतर मनोरा साईराज गोविंद पथक. मंडळ रेडी आहे? साईराज गोविंद पथक यांच्यानंतर जे के
आणि किंग ऑफ मराठा यांच्यानंतर जे के आणि किंग ऑफ मराठा दोन आहेत.
साईराज गोविंद पथक. जरा थोडं तुम्ही थांबा जरा, कारण की हे मंडळ पण आलेलं आहे. जे के जे के आणि किंग ऑफ मराठा त्याच्यानंतर तुम्हाला घेतो थर्ड नंबर. लवकर आलेले ते, तुम्ही बी आले ते पण आलेत. सर्व गोविंदा पथकांना मान भेटलाच पाहिजे ना.
स्क्रैच कार्ड पर बोनस प्राइजेस मिलने का कोई भरोसा नहीं.
अरे बोल बजरंग, अरे बोल बजरंग.
अतिशय सुंदर असा पाच थरांचा मनोरा, सहा थरांचा, सहा थरांचा मनोरा, अतिशय सुंदर. डीजे जाणता राजा, डीजे डीजे.
चोरीचा तर एक बहाणा होता, खरं तर कान्हा माखनचा दिवाना होता.
अरे टोली बना के निकले ग्वाले करने।